महासंग्राम लोकसभेचा 2024 अहमदनगर दक्षिण, कौल जनतेचा.
नमस्कार, सी 24 तास न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी सुहास कुलकर्णी. रणसंग्राम लोकसभेचा या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी या ठिकाणी बेलवंडीकरांचे मत जाणून घेण्यासाठी आले आहोत. नक्की बेलवंडीकरच्या मनात कोण आहे, सुजय विखे की निलेश लंके? चला तर मग पाहूया. लोकसभेची निवडणूक सुरू आहे.
हां.
आपल्या बेलवंडीकरांच्या मनात कोण आहे, विखे आहेत का लंके आहेत?
बेलवंडीकराच्या मनात विखे पाटीलच आहेत.
कशामुळे वाटतं?
कारण रस्त्याची कामं, बंधाऱ्याची कामं, अधिक आमच्या गावाला MIDC मंजूर केली, त्या संदर्भात त्यांनी चांगल्यापैकी कामं केलेली आहेत. त्यामुळं विख्यांची चांगली परिस्थिती.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
चंद्रकांत लबडे.
कुठले गाव?
बेलवंडी.
सध्याला लोकसभेचे मतदान सुरू आहे.
हो.
कोण आहेत मनात, कोण आहेत, लंके का विखे?
विखे साहेब. विखे साहेब आहेत आता.
कशामुळे वाटतं?
त्यांचे जवळजवळ चौथी पिढी आज समाजकारणामध्ये, जिल्ह्याच्या राजकारणात आहे, राज्याच्या आहे, विकासाच्या कामात ते कायम असतात.
मग जिल्ह्याच्या राजकारणात चौथी पिढी, तर जिल्ह्यासाठी किंवा आपल्या तालुक्यासाठी काय काय मिळाले आपल्याला?
आता आमच्या गावासाठी त्यांनी MIDC दिली, खंडकरांचे प्रश्न सोडवले आमचे, आम्ही खंडकरी येतो, खंडकरांचे प्रश्न त्यांनी लक्ष घातलं विखे साहेबांनी.
किती वय किती आहे तुमचं आता?
75.
कधीपासून तुम्ही विखेंना पाठिंबा देत आहे?
खंडकरीच संघटना होती ना आमची, तेव्हापासून आम्ही त्यांच्याबरोबर येतो. जवळ 60 वर्ष झाले खंडकरी संघटना स्थापन, म्हणजे 60 वर्ष मी नाही त्यांच्याबरोबर.
अजून कोणते काम वाटतात सुजय विखे यांनी केलेले?
त्यांनी तर रस्त्याची कामं केले, पुलाचे केले काही. तर आम्हाला पाण्याचा प्रश्न आहे कुकडीचा, तो प्रश्न सोडायचा त्यांच्या मार्गे. कुकडीचं पाणी आम्हाला पोटभर मिळत नाही. विसापूरचा प्रश्न आहे अजून, विसापूरचा प्रश्न सुटलेला नाही.
ज्ञानदेव शंकर जाधव, बेलवंडी बुद्रुक. खासदार होणार लंके, 1.5 ते 2 लाखांनी येणार.
कसं आहे म्हणजे?
हां, लोकमत असं सांगतं की आत्तापर्यंत जे खासदार झाले ते सगळे उत्तर भागाचे झाले. आता आमच्या भागाचा खासदार आला आम्हाला, दुष्काळी भागाचा, तर आमचा खासदार होऊन द्या ना.
विखेंनी आता काही कामं केले असं वाटतं? राहणार?
बेलवंडी.
काय वाटतं, सुजय विखे का निलेश लंके, मनात काय आपल्या?
सुजय विखे.
कशामुळे?
कामाचा माणूस आहे तो, कामं केलेली आहेत आमच्या गावात.
काय काय कामं केली?
बंधाऱ्याची कामं, रस्त्याची कामं भरपूर प्रमाणात केले.
काय वाटतं तुम्हाला, कोण खासदार होतील?
आता राजकारण म्हणलं होतं एवढं नाही कळायला आम्हाला.
काय कळत नाही होत यातलं.
पण कसं आहे, जवळचा आमचा माणूस आहे म्हणून थोडं बरं वाटतंय.
कोण?
लंके.
लंके, बर.
हा.
बाबा, काय नाव तुमचं?
पोपट शेलार.
राहणार?
बेलवंडी.
बेलवंडी. काय आता खासदारकीची निवडणूक आलेली?
हा.
खासदारकीची निवडणूक आली.
हा.
तुमचं मत कोणाला जाईल, कौल कोणाकडे आहे तुमचा?
बघू आता कसं हे पुढारी सांगते तसं करू.
आपण कोण उमेदवार वाटतो तुम्हाला?
हा, कोण आता?
मनात कोणतरी असेल ना, विखे का लंके?
नाही, तसला काय विषय नाही आमच्या डोक्यात. काम करायचं नुसतं वावरांनी.
बरं, आणि मग नेते तुमचे कोण आहे तिथले?
अण्णासाहेब.
अण्णासाहेब सांगतील त्याला मतदान.
शेलार.
तुमचं?
अण्णासाहेब सांगते तीच.
खासदार होते ना विखे पाटील.
कशामुळे वाटतं तुम्हाला?
आता काय लोकांना मदत मिळत असती नो, जे अवकाळीची शेतकऱ्यांची नुकसान झाली त्यांना मदत दिली बेलवंडी गावाला.
महासंग्राम लोकसभेचा 2024, अहमदनगर दक्षिण, कौल जनतेचा.